शैलाताईंनी संध्याकाळचा चहा घेतला आणि घाईघाईतच त्या देवघरात आल्या दिव्याची वात लावण्यासाठी. परंतु देवघरात आल्यावर त्यांनी बघितले की दिव्याला घालण्यासाठी तेलच नाही. त्यांनी देवासमोर हात जोडले आणि रडू लागल्या. देवा, आज तुझ्यासमोर दिवा लावायला माझ्या घरात तेलही शिल्लक नाही. काय करू मी? शैलाताईंनी कसंबसं शिल्लक राहिलेलं थोडंसं तेल शोधलं आणि देवापुढे दिव्याची वात पेटवली. खरं तर शैलाताईंच्या घरात कशासाठीच काही नव्हते. साधं जेवण बनवण्यासाठीही घरात काहीच शिल्लक नव्हते. तेव्हा त्यांनी एक नजर पलंगावर झोपलेल्या अशोकरावांकडे म्हणजे त्यांच्या पतीकडे केली. त्यांच्याकडे पाहून शैलाताईंना खूप वाईट वाटले. त्या मनामध्ये म्हणाल्या, काय हे आयुष्य स्वामी. सरकारी नोकरीमधून रिटायर्ड झालेला माझा नवरा आता अंथरुणावर खिळून आहे. आताही त्यांना काही समजत नाही किंवा समजत असेल पण त्यांना हे समजून घ्यायचे नाही. डॉक्टरांनी काहीतरी आजार आहे असे लेबल लावून दिले आहे त्यांच्या मागे, परंतु काय आजार त्याचे निदान झालेच नाही. शैलाताई म्हणतात की कधीतरी माझ्याकडे एकटक नजर लावून बघतात. काय बघत असतात त्यांनाच माहिती. काय उरले आहे नक्की त्यांच्या आयुष्यात कोणास ठाऊक. स्वामींच्या फोटोकडे बघून शैलाताई त्यांना सांगत होत्या, एकुलता एक मुलगा होता. वाईट मुलांच्या संगतीला लागून कुठेतरी निघून गेला. परत कधी आलाच नाही. कुठेतरी आपल्या संस्कारामध्ये कमी राहिले असा विचार करत शैलाताईंच्या डोळ्यातून पाणी चटकन खाली ओघळले. पदराने डोळे पुसून शैलाताईंनी फोटोमधील स्वामी समर्थांसमोर हात जोडले आणि त्यांना रोजच्याप्रमाणे प्रार्थना केली आणि म्हणाल्या, स्वामी, आता जगायची अजिबात इच्छा उरली नाही. तुम्हाला वाटत असेल तर जिवंत ठेवा, नाहीतर एकदाचे घेऊन जा आम्हाला. फक्त एकाला नको, दोघांनाही सोबतच घेऊन जा. दररोज जेवणाचा नैवेद्य दाखवते ते उगाच का? तुम्हाला त्या जेवणाची शपथ आहे. क्षणभर फोटोमधील स्वामींकडे रागाने पाहत त्या उठल्या. शैलाताई निस्सीम श्री स्वामी समर्थांच्या भक्त होत्या. प्रत्येक गुरुवारी न चुकता त्या स्वामींच्या मठात जायला कधीच विसरल्या नाही. स्वामींच्या मठात बसून त्या तासनतास स्वामींची भक्ती करत असायच्या. उठता बस उठता बसता सतत त्यांच्या तोंडात स्वामींचेच नाव असायचे. शैलाताई स्वामींसमोर बसून सगळी स्तोत्रे म्हणणार, घरातल्या घरी अभिषेक करणार आणि प्रेमाने केलेला स्वयंपाकाचा नैवेद्य स्वामींना दाखवून मग उपवास सोडणार. स्वामींवर त्यांची अतोनात भक्ती होती. स्वामींना जेवणाचा नैवेद्य दाखवल्याशिवाय शैलाताई अन्नाचा कणही घेत नव्हत्या.
पण त्यांचा मुलगा प्रशांत घर सोडून गेल्यापासून त्या आतल्या आत खूप खचल्या होत्या. आता त्यांच्या शरीरात थोडाही त्राण राहिला नव्हता. आता प्रत्येक गुरुवारी शैलाताईंना त्यांच्या तब्येतीमुळे स्वामींच्या मठात जाणे शक्य होत नव्हते. परंतु त्या घरी जमेल तशी स्वामींची भक्ती करत राहायच्या आणि म्हणायच्या, काय झाले माझे हातपाय चालत नाही, परंतु मनाने मला माझ्या स्वामींपासून कोणीच दूर करू शकत नाही. दिवाबत्ती आणि देवपूजा झाल्यानंतर शैलाताई म्हणाल्या की आता भाकरी आणि पिठले करायला घेतली पाहिजे. या विचाराने त्यांनी स्वयंपाकघराकडे मोर्चा वळवला. परंतु स्वयंपाक स्वयंपाकघरात सगळीकडे अंधार झाला होता. म्हणून त्यांनी घरात असलेला एक छोटा विजेचा दिवा चालू केला आणि त्या एका दिव्यामुळे सर्वत्र प्रकाश पसरला होता. शैलाताईंचे स्वयंपाकघर फक्त म्हणायला होतं, कारण दरवाजापाशी सुरू झालेली खोली पुढे स्वयंपाकघरापाशी संपत होती. बाजूला न्हाणीघर आणि मागच्या व्हरांड्याला जोडणाऱ्या जागेत छोटेसे शौचालय होते. तिथपर्यंत कसेतरी अशोकराव चालत जायचे म्हणून ठीक होते, नाहीतर त्यांना एकटीला सगळे कितपत जमले असते कुणास ठाऊक. येणाऱ्या तुटपुंज्या पेन्शनवर शैलाताई घर चालवत होत्या. त्यांनी भाकरी करण्यासाठी पीठ परातीत घेतले. तेवढ्यात बाहेरून आवाज आला, शैला मावशी येऊ का? तेवढ्याशा दिव्यात त्यांना कळले नाही की बाहेर कोण आले आहे. गुडघ्यांवर हात ठेवत हळूहळू चालत त्या दरवाजापाशी आल्या. बाहेर एक गोरापान तरणाबांड मुलगा खांद्याला एक बॅग घेऊन हसत उभा होता. तेव्हा तो म्हणाला, ओळखले नाही का मावशी? शैलाताईंनी खरंच ओळखले नव्हते. त्या नुसत्या त्याच्याकडे बघत उभ्या राहिल्या. अहो मावशी, मी समर्थ. तुमच्या कोकणातील घरासमोर राहायचो. काही आठवले का मावशी? शैलाताईंना काही आठवेनाच, पण तो एवढे म्हणतो आहे तर असावे हा विचार करून त्या म्हणाल्या, ये ना रे, ये घरामध्ये. तो आत आला आणि एकदम अशोकरावांनी डोळेच उघडले. अहो समर्थ आला आहे. आपल्या कोकणातील घरासमोर राहायचा, आठवतंय का तुम्हाला? त्यांनी एक क्षणभर त्याच्याकडे पाहिले, पण काहीच बोलले नाही. मुंबईला आलो होतो. तुम्ही तर गावी येत नाही. तुमचा पत्ता मिळाला आणि म्हटले भेटून घ्यावे तुम्हाला. बरे केलेस रे बाळा, नाहीतर आम्हाला भेटायला कोण येते आजकाल? आमचा प्रशांत गेल्यापासून आम्ही दोघे म्हातारे एकटेच राहतो.
त्यांना त्यात यांना घराबाहेर जाता येत नाही आणि मी फारशी कुठे जात नाही. एक तारखेला पेन्शन घ्यायला जायचे तेवढे. बाकी दूधवाला, भाजीवाला, किराणा सगळे घरीच येऊन देतात. खालती राहणारा पिंटू माझे लाईट बिल भरून देतो. आता मी कुठेच जात नाही बाळा. ना बाहेर ना कोकणात. आता आम्ही इथेच शेवटपर्यंत. मनातला हुंदका दाबत त्या म्हणाल्या, अरे आता शरीर पूर्ण थकून गेले आहे. शरीर तरी किती दिवस साथ देणार म्हणा. समर्थने काही न बोलता फक्त त्यांच्याकडे पाहिले. थोड्या वेळाने शैलाताई शांत झाल्यावर त्यांनी विचारले, समर्थ, पिठलं भाकरी चालेल ना रे तुला? त्याने हसून मान डोलावली. त्यांनी भाकरीचे पीठ मळायला घेतले. चूल पेटवली आणि दुसऱ्या डब्यातून डाळीचे पीठ काढले. त्यानंतर समर्थ शैलाताईंना म्हणाला, मावशी, तुम्ही कोकणातील घरी आता येणार नाही का परत? त्यावर शैलाताई म्हणाल्या, आता काय करू येऊन बाळा? ज्याच्यासाठी जागा घेतली होती तोच आम्हाला सोडून गेला. आता तिथे जाऊन काय करायचे? आमचे कोणीसुद्धा तिथे नाही आता. आणि आता आमच्या तब्येतीमुळे मला नाही वाटत आम्ही कधी तिकडे जाणे होईल म्हणून. त्यावर समर्थ लगेच म्हणाला, पण मावशी, तिथे बाकीचे लोक आहेत की. मुंबई सोडून या तिकडे कधीतरी. गावची हवा घेतली की तुम्हा दोघांनाही बरे वाटेल. त्यावर शैलाताई म्हणाल्या, अरे समर्थ बाळा, एकदा केला होता विचार तिकडे यायचा, पण तिथे हॉस्पिटल नाहीत. रात्री बेरात्री यांना काही लागले तर कुठे धावपळ करायची. त्यामुळे इथे मुंबईतच बरं वाटतं मला. सगळ्या सुविधा लगेच भेटून जातात. इथला मान मालक महिन्याला फक्त पाचशे रुपये घेतो आमच्याकडून जागेचे. आता यांना दहा हजार रुपये पेन्शन आहे. त्यामध्येच सगळे काही भागवतो आम्ही. आणि जे उरेल ते आम्हाला औषध पाण्याला लागेल म्हणून मी ते जपून ठेवते. त्यावर समर्थ म्हणाला, अगं मावशी, पण तुम्ही सोने विकून ती कोकणातली जागा घेतली होती ना, त्याचं काय झालं? त्याचे हे बोलणे ऐकून शैलाताईंनी त्याचा चेहरा तिक त्यांचा चेहरा तिकडे घेऊन आपले डोळे लपवले. मावशी, काय झालं असं समर्थ म्हणाला. काही नाही रे, कधीतरी हे डोळे चुलीच्या धुराला सहन करू शकत नाही ना. आता वय झाले माझं, साठीला पोचले की मी. त्या हसत म्हणाल्या. त्यावर समर्थही हसला. दोन क्षण गेल्यानंतर त्या म्हणाल्या, अरे समर्थ, सगळ्या गावाला माहिती आहे हे मुंबईमध्ये घर घेता येणार नाही म्हणून यांच्या ओळखीने एक चांगली जागा कोकणात मिळाली. हे रिटायर्ड झाल्यावर आम्ही नवरा बायको तिकडे जाऊन राहणार होतो. आंब्याची शेती करणार होतो. जेवढे सोने होते तेवढे मोडून घर घेतले, मोठी जागा घेतली.
खूप मोठी वाडीच बनवायची होती तिथे. आम्ही दर सुट्टीत तिथे जाऊन राहायचो. खूप मज्जा करायचो तिकडे. चांगले दोन महिने तिथे असायचो. हे कुठून कुठून आंब्याची रोपे घेऊन यायचे आणि मी त्यांची खूप काळजी घ्यायचे. आम्ही खूप स्वप्ने पाहिली होती त्या झाडांसोबत. पण आमची सगळी स्वप्ने प्रशांत घेऊन गेला. आता तीन वर्ष झाली त्याला जाऊन. तो परत येणार नाही हे आता मी मान्य केले आहे. समर्थ बाळा हे मला म्हणाले होते की शैला, तुझे सोने आता घेतोय, पण आपण गावी जाऊ, एवढे आंबे पिकवू की तुला सोन्याने मढवेन बघ. कसले काय आणि कुठले काय, जे राहिले ते राहिलेच. सगळे स्वप्न स्वप्नच राहिले. आम्ही काहीही करू शकलो नाही आणि त्याचंच खूप वाईट वाटत आहे मला. शैलाताई बोलता बोलता पिठले भाकरी तयार झाले. शैलाताईंनी त्यातला एक नैवेद्य फोटोतल्या स्वामींसाठी काढून ठेवला. दुसरा भाग नवऱ्याच्या ताटात दिला आणि बाकीचे समर्थच्या ताटात वाढले. ताटात पिठले, भाकरी, लाल ठेचा आणि हिरवी मिरची असे पाहून समर्थ खूप खुश झाला. बराच भुकेलेला दिसत होता तो. जेवणावर मनसोक्त ताव मारत होता. त्याची जेवणाची पद्धत पाहून क्षणभर शैलाताईंना हसू आले. पण मग आपले जेवण कोणीतरी मनापासून खात आहे हे पाहून त्यांनी पण पटपट भाकरी बनवली. शैलाताईंनाही खूप आनंद झाला होता. त्यांच्या दोघांसोबत आज तिसरा कोणीतरी मनसोक्त जेवण जेवत होता. शैलाताईंनी समर्थला विचारले, सकाळचा थोडा भात आहे, घेणार का? समर्थनेही लगेच मान डोलावली. शैलाताईंनी त्या भाताला तवा तव्यावर गरम केले आणि पिठल्यासोबत समर्थला खायला दिले. त्या दिवशी समर्थ पोट भरून जेवला होता. मनसोक्त जेवल्यावर ढेकर देऊन अन्नदाता सुखी भव असे म्हणत तो उठला. मोरीत जाऊन तांब्याने हात धुवून तो परत त्यांच्यासमोर येऊन बसला आणि शैलाताईंना म्हणाला, खूप दिवसांनी एवढे मनसोक्त जेवलो मावशी. हाताला खूप चव आहे तुमच्या. खूप छान जेवण बनवले होते तुम्ही. मन अगदी तृप्त झाले माझे जेवण करून. समर्थच्या बोलण्याने शैलाताई खूप खुश झाल्या आणि त्या खूप दिवसानंतर अतिशय मनमोकळेपणाने हसल्या. खूप दिवसांनी त्यांनासुद्धा आतून खूप समाधान वाटत होते. जेवण वगैरे सर्व उरकल्यानंतर समर्थ शैलाताईंना म्हणाला, मावशी, मुख्य काम सांगायचंच राहून गेलं, जे सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. काय रे? शैलाताईंनी प्रश्नार्थक नजरेने विचारले. त्यावर समर्थ लगेच म्हणाला, अगं मावशी, तुमच्या कोकणाच्या जागेमधून गावातील पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू होते तेव्हा तिथे खोदकाम करत असताना एक मोठी पेटी सापडली.
ती पेटी पाहून गावकऱ्यांना खूप मोठा धक्का बसला होता मावशी. परंतु सर्व गावकऱ्यांना खूप आश्चर्य वाटले होते. परंतु ती पेटी उघडल्यानंतर त्यात खूप सारे सोने सापडले. सर्व गावकऱ्यांनी मिळून ते सरकारकडे जमा केले. परंतु सरकारने ते तुमच्या जागेत सापडले म्हणून त्याचे दहा टक्के बक्षीस म्हणून तुम्हाला पैसे पाठवले आहे बघ. असे म्हणून समर्थने त्याच्या बॅगेतून एक पुडके बाहेर काढले आणि शैलाताईंच्या हातात दिले. शैलाताईंनी ते पुडके घेतले आणि बघितले तर आत खूप साऱ्या नोटा होत्या. एवढ्या नोटा त्यांनी कधीच पाहिल्या नव्हत्या. एवढ्या नोटा पाहून त्यांना धक्काच बसला. त्या खूप घाबरल्या होत्या. हा एवढासा मुलगा एवढ्या नोटा घेऊन आलाच कसा, असे एक नाही अनेक प्रश्न त्यांना पडले होते. शैलाताई निशब्दपणे त्या नोटांकडे आणि समर्थकडे बघत होत्या. त्यानंतर त्या म्हणाल्या, एवढे पैसे? त्यावर समर्थ लगेच म्हणाला, मावशी तुमचेच आहेत ते. यातून तुमचे सोने पण तुम्हाला परत आणता येईल आणि काकांवर योग्य उपचार पण करता येतील तुम्हाला. त्यावर शैलाताई म्हणाल्या, पण मी काय करू एवढे पैसे घेऊन? बाळा, आता आम्हाला एवढ्या पैशांची काहीच गरज नाही रे. मावशी, तुम्हीच देवाला म्हणायच्या ना, तुला वाटत असेल तर जिवंत ठेव मला. मग बघा, त्याने म्हणूनच हे पैसे पाठवले असतील कदाचित. हे पैसे ठेवा, तुम्ही नाही म्हणू नका. शैलाताई म्हणाल्या, अरे पण आम्ही कसे घेऊ शकतो हे पैसे? त्यावर आमचा काय हक्क? लगेच समर्थ म्हणाला, अगं मावशी, बघ त्या देवाचीच इच्छा असेल तुम्ही जगू अजून जगावे, छान राहावे, गावी जाऊन शेती करावी, रिटायर्ड जीवन उत्तम जगावे. शैलाताई म्हणाल्या, बाळा समर्थ, पण त्याने खरंच माझे ऐकले असेल का रे? हो मावशी, म्हणून तर तुम्हाला आता हे पैसे मिळाले ना. जर तुमचा मुलगा असताना मिळाले असते तर त्याने ते सुद्धा वाया घालवले असते. म्हणून स्वामींच्या कृपेने ते तुम्हाला आता मिळत आहेत. त्यावर शैलाताई म्हणाल्या, पण हे पैसे देण्यापेक्षा त्याने आम्हा दोघांना नेले असते तर बरे नसते झाले का रे? असे का म्हणता मावशी? असे समर्थ म्हणाला. अगं आपली कर्म केल्याशिवाय, आपले चांगले वाईट भोग भोगल्याशिवाय तो नेतो का कुणाला? मग आता तुम्ही दोघे सुखाचे दिवस जगा.
मावशी, देवाची इच्छा असेल की तुम्ही एवढा त्रास सहन केला. आता या सर्व त्रासातून तुम्हाला मुक्त करून चांगले दिवस दाखवायचे. त्याचे हे बोलणे ऐकून शैलाताई फुंदून फुंदून रडायला लागल्या. बऱ्याच वेळ त्या रडत होत्या. शेवटी डोळे पुसून त्या अशोकरावांकडे गेल्या आणि त्यांना म्हणाल्या, अहो ऐकलं का? आपल्या शेतात खूप मोठा खजिना सापडला आहे आणि त्याचेच पैसे घेऊन हा समर्थ इथे आला आहे. अहो आता आपण कोकणात जाऊ, पुन्हा नव्याने शेती करू. तुम्हाला मी शहरातल्या मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन जाईल आणि पूर्णपणे बरी करेन. तिथली माती, तिथली हवा या सगळ्यांमुळे तुम्हाला तिथे आराम मिळेल. निसर्गाच्या सानिध्यात राहिले तर तुम्ही लवकर बरे व्हाल. शैलाताई म्हणाल्या, अहो आपण उद्याच गावी जाऊयात. हा समर्थ घेऊन जाईल आपल्याला. चालेल ना रे समर्थ? एवढे बोलून शैलाताईंनी त्याच्याकडे पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. त्या इकडे तिकडे बघायला लागल्या तर आजूबाजूला कुठेच तो दिसेना. त्यांनी दारात पाहिले, जिन्यात पाहिले, कुठेही तो नव्हता. खालती पिंटूला हाका मारून त्यांनी विचारले की त्याने एका मुलाला पाहिले का? तेव्हा तो नाही म्हणाला. तेव्हा शैलाताई एकदम घाबरल्या. आत घरात जाऊन त्यांनी पाहिले तर नोटांचे पुडके तसेच होते, अगदी सही सलामत. पण समर्थचा पत्ता नव्हता. तो अचानक कुठे गायब झाला कुणाला काही समजलेच नाही. अगदी एखाद्या वारेच्या झुळकेप्रमाणे तो कुठे गेला, कसा गेला काहीच समजले नाही. हा सगळा चमत्कार बघून शैलाताई तर खूप अचंबित झाल्या होत्या. खरं तर तो शैलाताई आणि अशोकराव रावांचे दुःख यातना मिटवण्यासाठीच आला होता. तेवढ्यात शैलाताईंना आठवले की मावशी, मी समर्थ तुमच्या कोकणातील घरासमोर असायचो असे समर्थने त्यांना सांगितले होते. परंतु कोकणातील त्यांच्या घरासमोर तर कुठलेच घर नव्हते. शैलाताईंच्या भक्तीमुळे त्यांनी घरासमोर एक छोटेसे स्वामींचे मंदिर घरासमोर अंगणात बांधले होते. शैलाताई स्वामींच्या त्या मंदिरात रोज नेमाने पूजापाठ आणि स्वामींची सेवा करायच्या. त्याच वेळेस अचानक शैलाताईंच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला आणि त्यांना सर्व काही आठवले की घरासमोरील मंदिर, समर्थ, स्वामींचे नाव. शैलाताईंना खरोखरच त्यांच्या स्वामींनी प्रत्यक्षात घरी येऊन दर्शन दिले होते. हे जेव्हा त्यांना समजले तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावारच उरला नाही. त्या धावत स्वामींच्या फोटोसमोर गेल्या आणि म्हणाल्या, स्वामी, एकदा तरी सांगायचे होते ना मी तुला भेटायला आलोय म्हणून. खरंच तुमच्या दर्शनाने आज सर्व काही मिळाले मला. खरंच तुमची लीला अगाध आहे. तिथल्या फोटोमधील त्यांच्या घरातील स्वामी त्यांनी स्वतः केलेल्या नैवेद्याने तृप्त दिसत होते. कोकणातील त्यांचा स्वामीरूपी समर्थ आज त्यांच्या हाकेला धावून आला होता, त्यांना हे सांगायला की अजून जिवंत राहायचे आहे तुम्हाला, मनसोक्त आयुष्य जगायला. शैलाताईंनी एवढ्या वर्ष मनोभावे कशाचीही अपेक्षा न ठेवता अतोनात स्वामींची भक्ती केली होती आणि त्याचे फळ आज त्यांना मिळाले होते. खरंच स्वामींची लीला अगाध आहे. स्वामी कधीच आपल्या भक्तांना दुःखी पाहू शकत नाही. म्हणून प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामी आपल्या भक्तांसाठी धावून येतातच. जसे शैलाताई आणि अशोकरावांच्या मदतीसाठी स्वामी स्वतः धावून आले होते. म्हणून तर स्वामी नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.